नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीमधील भरलेली वांगी. इथे मी पाव किलो वांगी स्वच्छ धुवून त्यांना उभा आणि आडवा कट मारला आहे. वांगीला पाण्यात ठेवून अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. आता वांगी भरण्यासाठी मसाला तयार करूया. मसाला बनवण्यासाठी पाच चमचे ताजं खोबरं, अर्धा इंच आलं, आठ लसणीच्या पाकळ्या, एक कांदा, पाच चमचे शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. गरम कढाईमध्ये एक चमचा तेल घालून लसूण, आलं आणि कांदा छान लाल होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर दोन चमचे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे लाल होईस्तोवर ताजं खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. यानंतर शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले आहेत. यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हे सर्व भाजलेले शेंगदाणे, खोबरं, कांदा, कोथिंबीर सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घातल्यानंतर अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा मीठ, दोन चमचे मालवणी मसाला, पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचा, फक्त तेलाचा वापर करायचा आहे. मी इथे दोन चमचे तेल वापरलेलं आहे. वांगी भरण्यासाठी आपलं वाटप तयार आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
हा मसाला वांगीमध्ये भरून घ्यायचा आहे, एकदम तळाशी दाबून भरायचा आहे. मालवणी मसाला कुटताना मिठाचा वापर केलेला असतो, याची आठवण आपल्याला स्वयंपाक करताना ठेवायची आहे आणि सांभाळून मीठ वापर करायचा आहे. अशा प्रकारे सर्व वांगी मी इथे भरून घेत आहे. गरम कढाईमध्ये पाच चमचे तेल घालून सर्व भरलेली वांगी त्यात घालून घ्यायची आहेत. झाकण ठेवून पाच मिनटं शिजवायची आहेत. प्लेटमध्ये हा जो उरलेला मसाला आहे तो आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. पाच मिनिटांनंतर झाकण काढून वांगी परतून घ्यायची आहेत. झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने पाच मिनटं शिजवायची आहेत. उरलेल्या मसाल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. हा मसाला शिजत असलेल्या वांगीमध्ये घालायचा आहे. झाकण ठेवून मंद गॅसवर सात ते आठ मिनटं शिजवायचं आहे. आठ ते दहा मिनटं आपल्याला वांगी शिजायला लागू शकतात. एक दोन मिनटांनी वांगी परतून घ्यायची असतात. वांगी आतपर्यंत शिजली की आपली टेस्टी अशी भरलेली वांगी तयार आहेत. तुम्हाला जर भरलेली वांगीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.